जर सरकारने ह्या पद्धतीवरती जर लोकांनी जर हे केलं असता तर त्याच्यावरती त्या लोकांनी गुन्हा दाखल केला असता, त्याच्यावरती दंड टाकला असता, मच्छर आणि डेंग्यूवरती विषय उचलला असता. पण त्यांच्याकडे लोकांनी ज्यावेळी कंप्लेंट केले त्याच्यावरती त्यांचं लक्ष नाही आहे, तर त्या लोकांनी ते लक्ष घ्यावं.
फार गंभीर बाब आहे. समोरच असलेलं हेड ऑफिस म्हणा किंवा ह्या विभागाचं मुख्यालय असलेलं जी साऊथ वॉर्ड आहे, या वॉर्डचे कर्मचारी किंवा ही संबंधित लोक याकडे कसं लक्ष देत नाही आहेत ही बाब आपल्यासमोर आलेली आहे.
असंच असं हे तो त्रास आहे आम्हाला सुद्धा आहे आणि येता जाणारे पब्लिकला सुद्धा आहे. आणि मागे बघा त्या पाण्यावरती ते मच्छर आणि काय ते कंडिशन आहे.
तर ज्यावेळी कार्यकर्त्याला ज्यावेळी कामं करतील आणि ज्यावेळी आंदोलन वगैरे करतील त्यावेळी कुठल्या अधिकारीवरती कुठल्या जरी वस्तूची मारामारी झाली की हात उचलला गेला की कुठलाही गुन्हा दाखल झाला तर त्याची जिम्मेदारी आमची राहणार नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत असतो. पुन्हा एक असा एक गंभीर विषय आपल्यापर्यंत आलेला आहे. आपण पाहू शकता, आपण समोरच असलेल्या महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसच्या इमारतीच्या समोर आम्ही उभे आहोत आणि या ठिकाणी स्थानिक नागरिकांची काही तक्रार आलेली आहे. या ठिकाणी ड्रेनेजची पाण्याची गळती होऊन इथे डेंग्यू आणि मलेरियासारखे मच्छरचा वावर इथे वाढलेला आहे. परंतु या ड्रेनेजवरती किंवा या होणाऱ्या पाणी गळतीवरती महानगरपालिकेने दुर्लक्ष केल्याची माहिती किंवा बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. हे स्थानिक व्यापारी, स्थानिक रहिवासी गिरीश गांगर आपल्यासोबत आहेत. गिरीशजी, काय सांगाल, क्या बोलेंगे, बताइए.
एवढंच सांगतो की एक महिना झाला आम्ही रेग्युलरली जी साऊथमध्ये बी कंप्लेंट देतो आहे, भायखळा हेड ऑफिसलासुद्धा कंप्लेंट दिली आहे, पण अजूनपर्यंत ते येऊन जातात, बघून जातात, बोलतात आमची मोठी गाडी येईल ते करेल, पण अजून त्या लोकांनी काय केलं नाही आहे. आणि असंच असं हे तो त्रास आहे आम्हालासुद्धा आहे आणि येता जाणारे पब्लिकलासुद्धा आहे. आणि मागे बघा त्या पाण्यावरती ते मच्छर आणि काय ते कंडिशन आहे.
कुठे कुठे तक्रारी केल्यात आपण यावर?
जी साऊथ वॉर्डला बी केलेल्या होत्या आणि भायखळा हेड ऑफिसला सुद्धा तिथे त्या लोकांनी सांगितलं, तिथेसुद्धा कंप्लेंट केली होती.
आपला व्हिडिओ पण मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला, आपण या प्रकाराची दखल घ्या म्हणून तिकडे आवाहन देखील केलेलं, तरी देखील
तरी देखील तो व्हिडिओसुद्धा इंस्टाग्रामवर टाकलेला आहे, पण त्याच्यावर सुद्धा काही ह्यांचा अजून काय लक्ष गेलं नाही आहे.
फार गंभीर बाब आहे. समोरच असलेलं हेड ऑफिस म्हणा किंवा ह्या विभागाचं मुख्यालय असलेलं जी साऊथ वॉर्ड आहे, या वॉर्डचे कर्मचारी किंवा ही संबंधित लोक याकडे कसं लक्ष देत नाही आहेत ही बाब आपल्यासमोर आलेली आहे.
बिल्डिंगची टाकी बाहेरून स्वच्छ दिसते, पण आतमध्ये साचलेली घाण, शेवाळं, गाळ हेच तुमचं रोजचं पाणी बनतं. तुम्ही बाहेरून बाटलीचं पाणी विकत घ्याल, पण घरात येणारं पाणी तपासाल का? आधुनिक मशीन, अनुभवी कर्मचारी आणि 24 तास सेवा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे हजारो सोसायट्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आतून खरंच स्वच्छ हवंय? मग लाईफलाईन सर्व्हिसेस हवीच.
आपल्यासोबत RTI कार्यकर्ते आहेत. सर बोला, काय नाव आहे आपलं?
मी मनसेचा शाखा अध्यक्ष आहे मीरा रोडचा. मी आत्ता सध्या आलो आहे जी साऊथ वॉर्डमध्ये डेथ सर्टिफिकेटसाठी कॉपी घ्यायला. त्यावेळेला माझ्या लक्षात आला की जी साऊथ ऑफिसच्या समोरच तिथे फुटपाथवरती जो ड्रेनेजचा जो पाणी जो चालला आहे तो एवढा घाण पद्धतीने चालला आहे. जर सरकारने ह्या पद्धतीवरती जर लोकांनी जर हे केलं असता तर त्याच्यावरती त्या लोकांनी गुन्हा दाखल केला असता, त्याच्यावरती दंड टाकला असता, मच्छर आणि डेंग्यूवरती विषय उचलला असता. पण त्यांच्याकडे लोकांनी ज्यावेळी कंप्लेंट केले त्याच्यावरती त्यांचं लक्ष नाही आहे, तर त्या लोकांनी ते लक्ष घ्यावं, नाहीतर आम्हाला मनसे स्टाईलनी हे सर्व कामं करावे लागतील. आणि कार्यकर्ता ज्यावेळी कामं करतील आणि ज्यावेळी आंदोलन वगैरे करतील त्यावेळी कुठल्या अधिकारीवरती कुठल्या तरी वस्तूची मारामारी झाली की हात उचलला गेला की कुठलाही गुन्हा दाखल झाला तर त्याची जिम्मेदारी आमची राहणार नाही, ते त्यांची स्वतःची राहणार. त्यांनी त्याच्यावरती लक्ष घ्यावं आणि हे लवकरात लवकर ते साफ करून घ्यावं. अशा पद्धतीने प्रत्येकाला त्रास देऊ नये, हे त्यांचं काम आहे. कारण ते लोक टॅक्स वगैरे घेतात, त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी सर्व पूर्ण ते क्लीन करून घ्यावं. ते कुठल्या डिपार्टमेंटची आहे काय घेणं ते पब्लिकशी घेणं देणं नाही आहे. पब्लिकला माहिती पडत नाही कुणाकडे जायचं आणि कुणाकडे अर्ज करायचा. हे आमच्याकडे जी बातमी मला कळली तर हे मी आता ते न्यूजवरती देतो आहे. ह्या वेळा पुढच्या वेळेला लक्षात ठेवावं. आम्ही मनसेच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू तर त्याची जिम्मेदारी आमची राहणार नाही, ती डिपार्टमेंटची जिम्मेदारी राहणार. एक तेवढंच माझं बोलायचं आहे आणि तुम्हाला एक सूचना देतो आहे, यापुढे अशी परत घटना घडू नये.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
सामाजिक कार्यकर्ते, RTI activist, Maharashtra Navnirman सेनेचे पदाधिकारी यांनी देखील या विषयावरती गंभीर आक्षेप आणि एक निषेध व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी स्थानिकांच्या सोयीसाठी रहदारीचा हा रस्ता असलेल्या फुटपाथवरून ही पाण्याची गळती होते आणि ही नेमकी महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या समोरच त्यांच्या नाकावर टिचून हा प्रकार राजरोसपणे चाललेला आहे, परंतु इकडे काही अधिकारी याची दखल घेत नाही आहेत. ही गंभीर बाब स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यावरती लक्ष दिलं पाहिजे. या गंभीर बाबीकडे कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.